अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपला navratrotsav येणार आहे आणि नवरात्रीमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ह्या पाळायच्या असतात, जे नियम असतात ते पाळायचे असतात आणि कटाक्षाने हे नियम पाळल्यानंतर नक्कीच आपल्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर आपली navratri येणार आहे 22 सप्टेंबर या दिवशी तर 2 ऑक्टोबर हा जो कालावधी हा नवरात्रीचा राहणार आहे. या दिवसामध्ये आपल्याला बऱ्याच त्या गोष्टी ज्या असतात त्या माहिती नसतात आणि जाणून बुजून आपण कुठल्याही गोष्टी किंवा कुठल्याही चुका ह्या करत नाहीत. पण तुम्हाला सांगेल, आपण जाणून बुजून कुठल्याही चुका करत नाही, पण बघा आपल्याला माहिती नसतील, झालं गेलं विसरून जा, ज्या मागच्या वर्षापर्यंत आपण करत होतो. पण आता तुम्ही व्हिडिओ बघणार किंवा आता तुम्हाला काही गोष्टी माहिती पडल्या तर नक्कीच हे नियम पाळायचा नक्कीच आपण एक प्रयत्न करायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की नवरात्रीमध्ये बघा काही गोष्टी अशा असतात त्या आपण आवर्जून पाळल्याच गेल्या पाहिजे आपल्या घरामध्ये किंवा आपण पाळल्याच गेल्या पाहिजे. महिला असतील किंवा दादा असतील, जे कोणी असेल सगळ्यांनी हे नियम नक्कीच पाळा असं सांगेल. पण बघा तुम्हाला सांगेल, नवरात्रीमध्ये आपण जी काही पूजा करत असतो ती आपल्या कुलस्वामिनीला जात असते. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर तुम्हाला सांगेल आपल्याला यशप्राप्तीही मिळत असते. कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्या मुलाबाळांवर त्यांचा कृपाआशीर्वाद सदैव राहत असतो. म्हणून आपल्याला कुलदेवीची सेवा त्या 9 दिवसांमध्ये करायची असते. या 9 दिवसांमध्ये आपण जी ghatsthapna करत असतो बघा, ती ghatsthapna सकाळी 11च्या आत आपण केली तर अतिउत्तम ठरत असते किंवा मग संध्याकाळच्या वेळेस म्हणजे 4 नंतर करावी. पण सकाळी केली तर अतिउत्तम, कारण सकाळी आपण म्हणजे प्रसन्न वातावरण राहतं, आपण देवपूजा वगैरे करतो, सकाळी उठल्यानंतर खूप छान असतं, मन देखील सुंदर असतं. त्यामुळे आपण या पद्धतीने आपण ghatsthapna 11च्या आत करू शकतो, या पद्धतीने करावी. तसेच तुम्हाला सांगेल, जी ghatsthapna आपण करणार आहोत तर त्यामध्ये जो किंवा कलश जो वापरला जातो, आता बरेच लोकांचं म्हणणं असं असेल की ताई त्यामध्ये मी तांब्याचा कलश किंवा पितळी कलश वापरू का, तर तुम्हाला सर्वप्रथम मी सांगेल तर नाही, त्यामध्ये तुम्हाला जी घटस्थापनेसाठी आपण माठ किंवा मटका जो वापरणार आहोत, जो घट वापरणार, घट बोललं जातं, घट जो वापरणार आहोत तो मातीचाच असावा हे आवर्जून तुम्हाला सांगेल. कारण का बघा, जे धान्य आपण सप्तधान्य टाकत असतो तर ते धान्य उगवण्यासाठी किंवा त्याला पाणी जे असतं त्या घटामधून पाझरतं आणि तेच पाणी आपल्याला म्हणजे धान्य उगवण्यासाठी म्हणजे चांगलं ठरत असतं. आपला घट जो असतो तो मांडल्यानंतर जे धान्य असतं ते सुंदर उगवतं, त्याला बुरशी वगैरे येत नाही, अशा पद्धतीने लाभ होत असतो. म्हणून हा मातीचाच आपण मग तिथे घट ठेवायचा हे लक्षात घ्या, हा आवर्जून एक नियम मानला जाईल. पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, तुमची जी माती असते तर ती काळी माती जी शेताची असेल तर अतिउत्तम, तुमचं शेत असेल तर तिथून आणा, ती वापरली तर चांगली. किंवा मग जर तुम्हाला भेटत असेल जिथे जागा चांगली आहे म्हणजे शुद्ध माती जी असते ती आपल्याला वापरायची, हे आवर्जून लक्षात ठेवा. माती टाकत असतो, मातीमध्ये धान्य टाकत असतो, ते कोणतं कोणतं घ्यावं, कारण बरेच व्हिडिओ आपण बघत असतो आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये प्रश्न येत असतो की आपण धान्य कुठलं कुठलं टाकावं. तर बघा, तुम्ही सातू टाकू शकतात किंवा सप्तधान्य टाकू शकतात, त्या व्यतिरिक्त तुम्ही 9 धान्य सुद्धा टाकू शकतात तुमच्या घरात जर असतील तर.
नाहीच तुम्हाला टाकायचं तर बऱ्याच ठिकाणी गहू टाकत असतात, नुसते गहू देखील तुम्ही टाकले तरी सुद्धा चालेल. तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही अशा पद्धतीने ते धान्य तिथे टाकू शकतात. असा काही नियम नाही की हेच टाकावं तेच टाकावं, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही धान्याचा वापर करू शकता. तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई तुमच्या कुळात ज्या पद्धतीने हे धान्य वापरलं जातं किंवा जे टाकलं जातं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकतात. असं नाही की मी सप्तधान्य सांगितलं किंवा नवधान्य सांगितलं म्हणजे तुम्ही तेच करावं, पण अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता, त्यात काही चूक किंवा बरोबर नाही. आता पुढचा प्रश्न असा आहे बघा, ghatsthapna जी असते टाक आहे त्यांनीच करावी का? हा खूप मोठा प्रश्न असतो. कारण बघा आपल्या केंद्रामधून असं सांगण्यात येतं आपल्या घरामध्ये कुलदेव आणि कुलदेवीचा टाक असावा. त्यामुळे बऱ्याच महिला घर वेगळं असलं किंवा चुला वेगळा असला आपला की आपल्या घरामध्ये टाक आहेत, म्हणजेच आपल्या सासूबाईंकडे मेन जे आपले वंश परंपरागत जे देव असतात ते त्यांच्याकडे आहेत आणि आपल्याकडे मात्र आपला टाक जो खंडोबाचा आणि देवीचा आहे, तर मग आपण टाकचा घटी बसवायचं का? तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, तुमच्या सासूबाई असतील त्यांना विचारा, त्यांना विचारून आपण बसू शकतो. घटी बसवायचं असेल तर त्यांना विचारा, त्यानंतर आपण घटी बसवा. जर मुख्य देव जे आहेत त्यांच्याजवळ आहेत ते जर घटी बसवत असतील देवीचा टाक तर तुम्ही नाही बसवला तरी चालेल. मात्र तुम्हाला सांगेल, तुम्ही जी देवीचा टाक आहे, ठीक आहे, देवीचा टाक जो असेल तुमच्या घरामध्ये तो टाक तुम्ही विड्याच्या पानांवरती ठेवू शकतात आणि विड्याच्या पानावरती ठेवल्यानंतर तुम्ही 9 दिवस हात लावू नका, पण मात्र त्या टाकाची मात्र तुम्ही सेवा जी काही आहे आपली नवरात्रीमध्ये चालणारी ती तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. घटी जरी नाही बसवलं तरी एका पाटावरती आपण टाक ठेवावा, विड्याचे पान ठेवावे, त्यावरती टाक ठेवावा आणि कुंकुमार्चन असू द्या किंवा Durga saptashati जे पाठ असू द्या, मंत्र जप असू द्या, जी काही सेवा आपली देवीची चालणार आहे ती तुम्ही सगळ्या काही सेवा त्या टाकासमोर बसून तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने करा. तुमच्या घरात जर हो बोलल्या सासूबाई तर तुम्ही घटी बसवू शकतात, अशा पद्धतीने करा. आता पुढचा प्रश्न असा आहे की ताई आमच्या घरात जेवढे देव आहेत ठेवलेले तर तेवढे देव घटी बसवायचे का? कारण बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की देवी बरोबर बाकीचे देव सुद्धा घटी बसवतात. घटी बसवणं म्हणजे काय बघा, एका जागेवरून त्या देवांना हलवत नाही. तर बघा आपल्याला दसऱ्याच्या दिवशी जी देवीचा टाक आपण ठेवलेला असतो तो आपण उचलायचा असतो किंवा हलवायचा असतो घट, त्यामुळे हे देव सुद्धा हलवावे लागत नाही, दररोज देवपूजा करावी लागत नाही, अशा पद्धतीने असतं. तर बघा तुमच्या कुलाचारमध्ये तुमची कुलाची पद्धत जी आहे ती तुम्ही आधी बघा, सासूबाईंना विचारा, आपल्या कुटुंबामध्ये घरी तुम्ही फोन करा, त्यांना विचारा, जी पद्धत असेल ती वापरा. पण तुम्हाला सांगेल आपल्या केंद्रानुसार जी माहिती आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगेल, देवीचा टाक जो असतो फक्त तोच घटी बसवायचा असतो.
त्यानंतर खंडोबाचा टाक जो असतो खंडोबांचा, तो सुद्धा आपल्याला घटी बसवायचा नसतो. फक्त देवी आईचा टाक जो असेल कुलदेवीचा तोच आपल्याला घटी बसवायचा असतो. खंडोबांचा टाक देखील घटी बसवत नाही. बाकी देवतांचा काही एक संबंध नसतो. बाकी देवतांची पूजा आपण दररोज देवपूजा करू शकतो, आंघोळ स्नान त्यांना घालू शकतो, त्यांना अशा पद्धतीने करू शकतो. तर त्यामुळे फक्त कुलदेवीचा टाक तुम्हाला घटी बसवायचा आहे हे लक्षात घ्या. आणि मात्र हे तुम्हाला जी पद्धत सांगत आहे याआधी परत मी एकदा सांगेल, तुमच्या घरी जी पद्धत असेल ती तुम्ही वापरावी आणि त्यानंतरच देवपूजा या पद्धतीने तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला सांगेल जी कुलदेवीचा टाक आहे ती आपण त्या देवीची आरती सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात. त्यानंतर आपण नैवेद्य जो असतो तो सकाळ संध्याकाळ देवी आईला दाखवू शकतो. अशा पद्धतीने आपण जो पूजा पाठ असतो ते आपण सगळेही करू शकतात. ghatsthapna सुद्धा तुम्ही करू शकतात. या पद्धतीने करा, कारण देवी आईची सेवा केल्यानंतर कोणाचं काही वाईट होणार नाही, पण चांगलंच होणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही शंका घेऊ नका. तुमच्या घरात जर करत नसतील तर तरी सुद्धा तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. आता दुसरा प्रश्न असा बघा, मंगल कलश जो असतो तो आपण स्थापना करावा का प्रत्येक घरामध्ये? तुमच्या घरात जर नसेल तर तुम्ही नक्कीच या नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकतात, काही हरकत नाही, करू शकतात. आता मंगल कलशाला सुद्धा हलवायचं नाही का, असा काही नियम असतो का? तर ह्या 9 दिवसांमध्ये तुम्ही फक्त पूजा करू शकता. त्यानंतर तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश ठेवू शकता. तुम्हाला जर ठेवायचा नसेल तर या 9 दिवसांसाठी ठेवू शकतात. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही त्याचा यूज करू शकतात आणि अशा पद्धतीने करू शकतात. काही मनात शंका आणू नका. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरामध्ये जे आपण म्हणजे पूजा करणार आहोत ती वेगळी आणि मात्र घटी बसवणं म्हणजे हे वेगळं. तर आपण नवरात्रीचा जो पाट आहे तो सुद्धा आपल्याला हलवायचा नाही, घट सुद्धा आपल्याला हलवायचा नसतो. तसंच आपण ज्या माळा आपण अर्पण करणार आहोत, आता 9 दिवसांच्या 9 माळा राहणार आहेत आपल्या बरोबर, तर त्या 9 माळा सुद्धा आपल्याला काढायच्या नसतात. पहिल्या दिवशी माळा आपण वेलीच्या पानांची लावली तर दुसऱ्या दिवशी समजा आपल्याला दुसरी माळ लावायची आहे, याची लवंगाची लावायची, तर ती माळ पहिल्या दिवशीची अशीच्या अशी ठेवावी, नंतर त्यावरतीच दुसरी माळ आपल्याला चढवायची. असे 9 दिवस आपल्याला करायचे. एका पाठोपाठ दररोजची माळ तिथल्या तिथे राहू द्यायची, ती काढायची नसते, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्या माळा काढायच्या नसतात. की उपवास जो असतो तो आपण 9 दिवसच करावा का, असा काही नियम आहे का? तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, तुम्ही उपवास करतायत, तुमच्या इच्छेने करत आहेत किंवा तुम्ही आधीपासून करत आहेत तर तुम्ही करू शकता. तुम्हाला इच्छा आहे तरच तुम्ही उपवास करू शकता. उपवासाच्या ह्या बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती असतात, तुम्हाला जे योग्य वाटेल तशा पद्धतीने उपवास करा. तुमची तब्येत साथ देत आहे तशा पद्धतीने उपवास करावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची सेवा महत्त्वाची आहे. तुमचं मन प्रसन्न ठेवून तुम्हाला कुठलीही सेवा करायची आहे. ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला आनंद मिळत असतो ती गोष्ट करून तुम्हाला सगळ्या काही गोष्टी करायच्या आहेत ना की आपण उपवाशी राहायचं आणि सगळंच मन तिथे अडकून राहतं आणि सेवेला आपलं मन लागत नाही, अशा गोष्टी करू नका. त्यामुळे तुम्हाला झेपत असेल तरच तुम्ही उपवास करा. उपवासाला बऱ्याचशा महिला बघा दिवसभर उपवासी राहतात आणि संध्याकाळ उपवास सोडत असतात, अशा पद्धतीने करतात. बऱ्याच महिला 9 दिवसांचा उपवास करतात आणि दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडत असतात, अशा पद्धतीने करतात. पण बघा आपल्या केंद्रानुसार जे सांगण्यात येतं 9 दिवसाचा जर उपवास तुम्ही करत असणार तर 9 दिवस आपल्याला उपवास करायचा असतो आणि दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण घट हलवतो त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा असतो, अशी पद्धत दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने करा. दरवर्षी तुम्ही तसं करत असणार तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता, यात काही वावगं नाही. उपवासांमध्ये चप्पल घालावी का किंवा घालू नये अशी काही पद्धत आहे का, तर नाही, तसा काही एक नियम नाहीये, त्या पद्धतीने करू नका. फक्त तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा पूजा पाठ करत असतो, जशी पुरुष मंडळी असतात तर त्यांनी पर्स जी असते ती आपल्या खिशात ठेवायची नाही किंवा लेदरच्या ज्या वस्तू असतात, बेल्ट असतो, हे आपण वापरायचं नसतं, या गोष्टींचं बंधन दिलं जातं. बाकी आपण ऑफिसला जायला किंवा कुठेही जायला आपण चप्पल वगैरे परिधान करू शकतो, तो काही नियम नाही. शेवटी तुमची इच्छा आहे, तुम्हाला जर परिधान करायचे नसेल, चप्पल घालायची नसेल तर घालू नका, तुमच्या इच्छेवर ते करू शकता तुम्ही, हा एक नियम झाला. आता पुढचा प्रश्न असं बघा, जरी तुम्ही सेवा करू शकत नाही किंवा काही गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत किंवा जेवढं जमेल तेवढी सेवा मी करणार आहे ताई, पण सगळ्यात सोपी आणि खूप महत्त्वाची सेवा म्हणजेच काय तर अखंड दिवा. अखंड दिवा हा प्रत्येक घरामध्ये प्रज्वलित केलाच पाहिजे. अखंड दिव्याला काही एक मोठं लागत नाही, तर आपण फक्त दिवा प्रज्वलित करायचा असतो. दिवा सकाळ संध्याकाळ आपल्याला तेल बघायचं असतं, वातवरती करायची असते. ही सेवा सगळ्यांनी करावी. तुमचे देवघर दुसरीकडे आहे, सासूजवळ टाक आहे, घट त्यांनी बसवले, सगळं काही केलं, मला नाही सांगितलं, पण अखंड दिवेची जी सेवा आहे ती सगळे करू शकतात. जरी तुमची सासूबाई करत आहेत तरी सुद्धा तुम्ही आपल्या घरात करू शकता. त्यामुळे अखंड दिवा नक्कीच सगळ्यांनी लावावा असं मी आवर्जून तुम्हाला सांगेल. पुढचा अजून सांगेल तुम्हाला बघा, ashtami आणि navmi अशा तिथी असतात की ashtami आणि नवमीचा उपवास नक्कीच आपल्याला करायचा आहे. अष्टमीचा उपवास केल्याने आपल्याला 9 दिवसाची पुण्यप्राप्ती, 9 दिवसांमध्ये आपण सेवा केलेली नसेल, उपवास केलेला नसेल तर त्या दिवशी आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते, देवी आईचा कृपाआशीर्वाद मिळत असतो. म्हणून ashtami नवमीचा उपवास नक्कीच महिलांनी तुम्ही करायचा आहे. उठता बसता करणं म्हणजे काय उपवास बघा, पहिल्या दिवशी जेव्हा घट आपण बसवतो त्या दिवशी उपवास करावा आणि ashtami नवमीचा उपवास आपण करावा. आता पहिल्या दिवशीचा जो उपवास आहे तो कसा करावा, तुम्ही ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने करू शकतात. पहिल्या दिवशी सकाळपासून आपण उपवास करू शकतो, संध्याकाळी उपवास सोडून टाकायचा, अशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकतात. अष्टमीला नवमीला उपवास करा, दसऱ्याला तुम्ही सोडून टाका तरीही चालेल. अष्टमीचा होम सुद्धा किंवा havan जो असतो तो प्रत्येक घरामध्ये आपल्याला करायचाच आहे. तर या पद्धतीने हे नियम पाळून किंवा ह्या गोष्टी आपल्याला नवरात्रीमध्ये करायचे आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय बघा, बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की मासिक धर्म जर आला नवरात्रीमध्ये तर काय करावं, हे 4 दिवस मग कसं होईल, काय होईल, सगळ्या काही गोष्टी बघा, त्या गोष्टी आपल्या हातात नसतात, ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत. सगळ्यांच्या घरात सगळ्यांच्या महिलांचा हा प्रॉब्लेम असतो. तर तुम्ही ज्या वस्तू पूजेचे साहित्य असतं ते असं आपण काढून ठेवा, कारण आपल्याला तारीख माहिती असते, तर 9 दिवसांमध्ये यूज होईल, वापर होईल अशा गोष्टी आपण काढून ठेवा. तुमचं असं काही आलं मध्येच तर मग आपल्या घरातील जे पुरुष मंडळी असतील त्यांना आपण सेवा करायला किंवा मुलगी असेल मुलगा असेल ते करत असतील तर त्यांना सांगा, किंवा पुरुषांना आपल्या मिस्टरांना तुम्ही वातवरती करायला, तेल टाकायला किंवा पूजा करायला देवी आईची करायला सांगा तरी सुद्धा चालेल. तुमच्या घरात कोणी नसेल तर शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. सकाळ संध्याकाळ नुसतं दिव्याचं तेल जरी बघितलं तरी सुद्धा खूप आहे, तर अशा पद्धतीने करा. आता सुतक आलं तर काय करावं किंवा विरधी आली, सोयर आलं तर काय करावं, तर बघा जेवढं दिव्यात तेल आहे तेवढं चालू द्या आणि तेवढं तिथेच पूजा तुम्ही थांबवायची आहे, पूजा करायची नाही. जेव्हा तुमचं सुतक सोयर संपलं त्यानंतर तुम्ही पूजा उचलायचं आणि विसर्जन करायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने करायचं आहे. मासिक धर्माची गोष्ट वेगळी असते पण सुतक सोयरची गोष्ट वेगळी असते, त्यामुळे त्या दिवसांमध्ये तुमच्या घरात पूजा होऊ शकत नाही. या पद्धतीने तुम्ही करू शकता. शेवटी तुमची इच्छा, माझं सांगायचं काम आहे, मी ते सांगितलं. या पद्धतीने करू शकतात. बघा पुढचा प्रश्न असा की अष्टमीला जो फुलोरा चढवला जातो हा प्रत्येकाने चढवावा का? तर बघा तुमची परंपरा, तुमचा कुलाचार तुमच्या घरात ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीने तुम्ही करा. फुलोरा हा बऱ्याच ठिकाणी नाही चढवला जात. माझ्या घरात सुद्धा माझ्या सासूबाई नाही करत तर मी पण नाही करणार, कारण ज्यांच्या घरात हे केलं जातं त्यांनीच करावं. आपली परंपरा जपण्याचं खूप महत्त्वाचं आहे, आपला कुलाचार. कारण बघा आपण जर कुठेतरी करायला लागलो तर आपल्याला काय वाटेल, आपण चुकतोय का, आपल्या मनात मध्ये शंका येत असतात. त्यामुळे आपण ह्या गोष्टी करायच्या नाही की ज्यामध्ये शंका असेल. आपल्या घरात जी परंपरा असेल ते तुम्ही करू शकतात. अष्टमीला, नवमीला, बऱ्याच ठिकाणी सप्तमीला अशा पद्धतीने फुलोरा चढवतात, त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. नाही करत असणार तर करायचा नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्य पालन करायचंच आहे. ज्या घरांमध्ये ghatsthapna होत असते, ज्या घरांमध्ये Durga saptashati या दिव्य ग्रंथाचं पारायण होत असतो किंवा देवी आईची कुठलीही सेवा घडत असते त्या ठिकाणी ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे. हा कटाक्षाने नियम पाळा. मांसाहार हा करायचा नाही. आपल्या घरामध्ये मांसाहार होणार नाही याची आपण काळजी घ्यायची, कटकटी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. शांत राहायचा प्रयत्न करायचा आहे. कोणाची निंदा नालस्ती आपल्याला या 9 दिवसांमध्ये करायची नाही, हे लक्षात घ्या. तसेच तुम्हाला सांगेल, वस्त्र जे असतात आपले कलर तर आहेतच, पण काळा वस्त्र परिधान करू नका असं मी आवर्जून तुम्हाला सांगेल. जे कलर चालत नाही पूजेला किंवा शुभ दिवसांमध्ये त्या दिवशी आपण काळा रंग जो असतो त्या रंगाचे कपडे परिधान करू नका असं मी आवर्जून तुम्हाला सांगेल. आपल्याला बघा परान्न जे असतं ते टाळायचं आहे. या 9-10 दिवसांमध्ये कोणाच्या घरचं खायचं नाही, काहीच करायचं नाही, कारण आपण सेवा करणार आहोत ते आपल्याला पुण्यप्राप्ती मिळेल, म्हणून परान्न हे घेऊ नका असं मी आवर्जून सांगेल. आणि पुढचं म्हणजे बघा, परान्न तर आपण टाळतो, पण दसऱ्याच्या दिवशी आपल्याला शस्त्रपूजन देखील करायचं आहे. ते कसं करावं काय त्याची माहिती मी नंतर टाकेल, पण तुम्हाला सांगेल ह्या गोष्टी आवर्जून आपल्याला करायच्याच आहेत. तसेच आपल्या घरामध्ये एक तरी का असेना Durga saptashati या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात या नक्कीच आपल्याला करायच्या आहेत. आणि सर्वप्रथम आपलं जेव्हा नवरात्र चालू होतं त्याआधी आपल्या घरातील स्वच्छता, आपल्या मनाची स्वच्छता आपल्याला करायची आहे आणि प्रसन्न मनाने, प्रसन्न घराने आपल्या घरामध्ये आपल्याला देवीची पूजा करायची आहे. ही होती बरीचशी माहिती जी आपण नियम म्हणून बघू शकतो किंवा आपण या गोष्टी पाळून आपल्याला नवरात्र हा उत्सव साजरा करायचा आहे. 9 दिवसांमध्ये आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहेत आणि या गोष्टींचं भान ठेवून आपल्याला ही नवरात्र साजरी करायची आहे. पूजा पाठ जो आहे तो करायचा आहे, तरच आपल्याला या नवरात्रीचं फलप्राप्ती मिळत असते, आपल्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद हा मिळत असतो. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते. जर काही तुम्हाला प्रश्न वाटला तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच छोटासा प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.